नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत आमच्या गावी. इथून आपण जाणार आहोत chaul येथील स्वयंभू दत्त मंदिरात. हे दत्त मंदिराची स्थापना शिवकालीन आहे. डोंगराच्या अतिशय गर्द झाडीत मंदिराची स्थापना केली आहे. हे मंदिर Alibaug पासून 12 ते 13 किलोमीटर असून आमच्या गावापासून म्हणजेच आंबेपूरपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. प्रवासाची सुरुवात आम्ही पहाटेच सुरू केली. पहाटे प्रवास करण्याची मजा काही औरच. सर्वप्रथम आम्ही गेलो आमच्या गावी म्हणजेच आंबेपूरला. तेथे छान अल्कोल आणि मुळ्याची बाग लावली आहे. पहाटे शेतातला नजारा काही औरच होता. शेतातली ताजी मुळ्याची भाजी आणि चपाती खाऊन निघालो दर्शनाला. मंदिराला तब्बल 750 पायऱ्या आहेत. मंदिराकडे जाण्याचे 2 मार्ग आहेत. तुम्ही जर chaul नाक्यावरून जात असाल तर तब्बल 750 पायऱ्या चढाव्या लागतील आणि जर chaul सराई मार्गे जात असाल तर केवळ 250 पायऱ्या चढून वर जाऊ शकता. मंदिराचे बांधकाम अतिशय साधे आहे. दरवर्षी दत्त जयंतीला इथे 5 दिवस मोठा उत्सव जत्रा असते. मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यावर मनाला खूप प्रसन्न व समाधानी वाटते. जत्रा संध्याकाळी सुरू होते. जत्रेत बघू शकता आकाश पाळणे आणि लहान मुलांसाठी बऱ्याच राईड्स आहेत. तसेच खाण्यापिण्याची लहान मोठी छोटी मोठी भरपूर दुकाने आहेत. नाश्ता करून झाल्यावर आम्ही खास बैलाच्या घाण्यातील उसाचा रस पिण्यासाठी निघालो. ताजा उसाचा रस पिऊन आणि निघालो परतीच्या प्रवासाला. असा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.